सोलापूर जिल्हा परिषदच्या निवडणुकीआधी महायुतीत मोठी घडामोड घडली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार शहाजीबापू पाटील यांचा संघर्ष संपुष्टात येत असून सांगोला दोघांनी एकत्र प्रचार सुरू केला आहे.
बापूचे आणि माझे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहे.
याआधी सांगोला नगर परिषद निवडणुकीदरम्यान भाजपने शिवसेना शिंदे गटाला डावलून शेकाप आणि राष्ट्रवादीसोबत युती केल्यामुळे जयकुमार गोरे आणि शहाजीबापू पाटील यांच्यात मोठा वाद निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर शहाजीबापू पाटील यांनी जयकुमार गोरे यांच्यावर घात केल्याचा आरोपही केला होता. मात्र आता सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीत महायुतीची सत्ता आणण्यासाठी दोन्ही नेते एकत्र आलेत. कोणताही विरोध असला तरी सोलापूर जिल्हा परिषदेवर भाजप आणि महायुतीची सत्ता येईल असा विश्वास पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केलाय. दरम्यान बार्शी आणि सांगोला भागात महायुतीतील नेत्यांना सोबत घेत भाजपची ताकद वाढवण्यावर जयकुमार गोरे यांचा भर असल्याचं दिसून येत आहे.
ते भांडण व्हायचं नव्हतंच, नवरा बायकोच असतं ना तसंच होतं.